जय महाराष्ट्र मित्रांनो, मुंबईतून मोठी बातमी येते मित्रांनो. सध्या नारायण राणे यांच्या संदर्भातील मित्रांनो, कोकणातील सहा बड्या नेत्यांची भाजपने केली हकालपट्टी. अखेर या सहा नेत्यांना भोवलं, राणेंना मोठा धक्का, राणेही संतापले, चिडले. मित्रांनो बघूया नेमकी कोकणातील भाजपने काय केली मोठी कारवाई. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मित्रांनो राणे कुटुंब हे उद्धव ठाकरे यांच्यावरती प्रचंड प्रचंड मोठ्या प्रमाणावर टीका करते आणि आताच मात्र भाजपने या सहा नेत्यांवरती कारवाई केल्यामुळे भाजपच्या गोटात नव्हे तर राणेंच्या गोटात खूप मोठी खळबळ, राणे पिसाळले. मित्रांनो नेमकी काय बातमी बघूया सविस्तर महत्वाची अपडेट. महाराष्ट्राच्या राजकारणाला या घटनेने मिळाली कलाटणी. मित्रांनो कोकणातील सहा नेत्यांचं भाजपातून निलंबन. निलेश राणे, नितेश राणे खवळले, म्हणाले. मित्रांनो नेमकं काय म्हणले ते, चिडलेत, खवळलेत, संतापलेत. सगळ्यात मोठा सध्या खबर येते कोकणातून. महाराष्ट्रामध्ये राणे परिवार आणि उद्धव ठाकरे यांच्यावरती दरवेळेस टीका टिप्पणी होत असते. उद्धव ठाकरेंच्या आरेला कार्य करण्यासाठी राणे कुटुंबीय भाजपची असे काही माणसं होती ती उद्धव ठाकरेंना प्रत्येक वेळी टार्गेट करत होती. अशाच प्रकारचं त्यांनी टार्गेट करण्याचा प्रयत्न केला आणि आता मात्र मित्रांनो कोकणातून मोठी बातमी सध्या समोर येत आहे. निलेश राणे यांनी सोशल मीडियावरून पोस्ट शेअर करत भाजप जिल्हाध्यक्षांना सुनावल्यामुळे सहा नगरसेवकांच्या निलंबनाचा मुद्दा आता खासदार नारायण राणे यांच्या कोर्टामध्ये आहे. कारण की मोठी कारवाई झाली राणेंच्या सगळ्यात जवळच्या यां कार्यकर्त्यावरती, नेत्यांवरती आणि राणे परिवारावरती भाजपने मोठा गेम केलाय. सिंधुदुर्ग नेमकं काय घडलंय मित्रांनो, कोकणामध्ये राणेंना कसा मोठा धक्का. सिंधुदुर्ग जिल्ह्यात कुडाळ येथील सहा नगरसेवकांवरती पक्षविरोधी कारवाई केल्याचा ठपका ठेवत भाजप जिल्हाध्यक्षांनी निलंबनाची कारवाई केली. आठ पैकी सहा नगरसेवकांचे पक्षात निलंबन करण्यात आल्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. भाजप जिल्हाध्यक्षांनी निलंबनाच्या कारवाईचे पत्र थेट जिल्हाधिकाऱ्यांना दिल्याने वातावरण प्रचंड तापलंय. भाजप जिल्हाध्यक्षांनी केलेल्या निलंबन कारवाईच्या पत्राला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे शिलेदार आमदार निलेश राणे यांनी प्रत्युत्तर दिले. निलेश राणे यांनी सोशल मीडियावरून पोस्ट शेअर करत भाजप जिल्हाध्यक्षांना सुनावलं आहे. त्यामुळे सहा नगरसेवकांच्या निलंबनाचा मुद्दा आता खासदार नारायण राणे यांच्या कोर्टात जाण्याची शक्यता आहे. भाजपच्या त्या सहा नगरसेवकांच्या मदती मदतीसाठी आमदार निलेश राणे यांनी पुढाकार घेतलाय. आम्हाला ज्या दिवशी खासदार नारायण राणे सांगतील त्या दिवशी आम्ही निलंबन मान्य करू. सिंधुदुर्गात भाजपचे निर्णय हे खासदार राणे साहेब घेत असतात, म्हणून या पत्राला आम्ही किंमत देत नाही, अशा स्वरूपाचे प्रत्युत्तर शिवसेना कुडाळ मालवणचे आमदार निलेश राणे यांनी केलंय. याच कारणास्तव सिद्धिविनायक नगर विकास आघाडी असा आठ जणांचा गट नोंदणीकृत गट आहे. या गटातील सहा नगरसेवकांना निलंबित करण निलंबित करून नारायण राणेंना मोठा दणका दिल्याचं सध्या बोललं जात होतं. मात्र भाजपने ही कारवाई केल्यामुळे नारायण राणे यांनाच जबरदस्त मोठा धक्का बसल्याने नारायण राणेंच्या पुढील राजकीय वर्तुळामध्ये त्यांचं काय होणार हा मोठा प्रश्न अडलाय. इकडे एकनाथ शिंदे नारायण राणेंना पूर्ण टार्गेट करतायत. नारायण राणे त्यांची मुलं मात्र आता इथे शांत आहेत. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी करता आगामी काळामध्ये कोकणातून उद्धव ठाकरेंना सोबत घेण्याच्या हालचाली तर नारायण राणे कुटुंबाला बाहेर सारण्याचा प्रयत्न भाजप करते का, याबद्दल आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सर्वात मोठी घडामोड घडते थेट कोकणातून. मित्रांनो, प्रतिक्रिया द्या.